नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय तांबेकरांचं. हे मित्रांनो, हे मैदान जुनं आणि पारंपरिक मैदान आहे. या मैदानात मोठमोठे महारथी आलेतच, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, या मैदानात सुरुवातसुद्धा झाली. पण मित्रांनो, जर आपण पाहिलं तर या मैदानात अ, सर्वच अ, विठ्ठलांना प्रेमी असतील, तेजप्रेमी असतील, यांना प्रश्न पडला असेल की विठ्ठलांना ह्या मैदानात आहेत का? या मैदानावरती विठ्ठल नाना दिसणार का? त्यांचा तेजा पाळणार का? हेच आपण या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, अ, विठ्ठल नानांच्या नावाने एक सुद्धा चिठ्ठी निघाली नाही. म्हणजेच काय, तर विठ्ठल नाना या मैदानामध्ये दिसणार नाहीत, त्यांचा तेजासुद्धा पाळणार नाही. तर मित्रांनो, विठ्ठल नाना आगामी मैदानात नक्कीच आपल्याला पाहत अ, दिसतील, त्यांचा तेजसुद्धा पाहताना दिसेल. तर अ, ते नक्की मैदान कोणतं यावरती आपण व्हिडिओ लवकरच घेऊन येऊया. अ, तरी या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, विठ्ठल नाना नक्की कोणत्या मैदानात दिसतील हे कमेंट करून नक्कीच सांगा. अ, त्यांचा फिक्स मैदान आणि तेजाचा फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.